निशंक व्हा, निर्भय व्हा, कारण प्रत्यक्ष ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे आहे. आजच्या या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात तणाव हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग झाला आहे, पण स्वामींचा संदेश आपल्याला या तणावातून मुक्त होण्याचा एक दिव्य मार्ग दाखवतो. स्वामी सांगतात की मानवी मनाला लागलेली चिंता ही चितेपेक्षाही भयानक असते, कारण ती जिवंतपणी माणसाला जाळत असते. या तणावाचे मुख्य मूळ कशात आहे? तर ते आहे भविष्याची भीती आणि स्वतःच्या कर्तृत्वाचा अहंकार. आपण सतत विचार करत असतो की उद्या काय होईल, माझ्या मुलांचे काय होईल, माझ्या नोकरीचे काय होईल. पण स्वामी यावर एक जालीम उपाय सांगतात, तो म्हणजे अनन्य शरणागती. जेव्हा स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा तो केवळ एक दिलासा नसून ते एक सत्य आहे. तणाव तेव्हाच येतो जेव्हा आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत आणि या जगाचे ओझे आपल्याच खांद्यावर आहे. पण खरं तर हे जग चालवणारा तो मालक वेगळाच आहे. आपण फक्त त्याचे निमित्त आहोत. स्वामींच्या चरित्राकडे पाहिले तर लक्षात येते की त्यांनी कधीही भक्तांना चमत्कार करून आळशी बनवले नाही, तर त्यांनी भक्तांना कर्म करायला शिकवले. ते म्हणतात की तुझे विहित कर्म तू प्रामाणिकपणे कर आणि होणाऱ्या परिणामांची चिंता माझ्यावर सोडून दे. जेव्हा आपण फळाची आशा सोडून केवळ कर्तव्यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा मनावरचे अर्धे दडपण आपोआप हलके होते. आपल्या जीवनातील दुःख आणि तणावाचे दुसरे कारण म्हणजे प्रारब्ध. स्वामी सांगतात की जे आपल्या नशिबात लिहिले आहे ते भोगावेच लागेल, पण जर तुमची भक्ती प्रबळ असेल तर स्वामी त्या दुःखाची तीव्रता नक्कीच कमी करतात. फाशीची शिक्षा असेल तर ती केवळ सुळीच्या टोकाएवढ्या वेदनेवर निभावली जाते, हा स्वामींचा शब्द आहे. त्यामुळे संकटात डगमगून न जाता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करावा. हा जप म्हणजे तुमच्या मनाला मिळणारे एक संरक्षक कवच आहे. जो भक्त स्वामी नामात रंगलेला असतो त्याला बाह्य जगातील वादळे स्पर्शही करू शकत नाही. स्वामी समर्थांनी नेहमीच वर्तमानात जगण्याचा संदेश दिला आहे. आपण भूतकाळातील चुका उगाळत बसतो किंवा भविष्यातील काल्पनिक संकटांनी घाबरतो आणि यातच आपला आजचा आनंद हरवून जातो. स्वामींच्या अक्कलकोटमधील वास्तव्यात त्यांनी अनेकदा दाखवून दिले की निसर्गाच्या सानिध्यात राहणे, नामस्मरण करणे आणि गरजूंना मदत करणे यामध्येच खरा मानसिक आनंद आहे.
तणाव कमी करण्यासाठी स्वामींची नित्यसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपले प्रत्येक कर्म स्वामींच्या चरणी अर्पण करण्याची वृत्ती ठेवा. जेव्हा तुम्ही म्हणता की हे स्वामी, हे काम तुमचे आहे आणि मी तुमचा सेवक आहे, तेव्हा त्या कामाचा ताण तुमच्यावर राहत नाही, तो स्वामींकडे जातो. तणावमुक्त होण्यासाठी मनाला सांगा की माझ्या आयुष्याची दोरी अक्कलकोटच्या राजाच्या हातात आहे. तो कधीच आपल्या लेकराचे वाईट होऊ देणार नाही. ज्यांनी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवल्या, ज्यांनी मेलेल्यांना जीवनदान दिले आणि ज्यांनी भक्तांच्या कल्याणासाठी स्वतःचे देह झिजवले, ते स्वामी आजही तुमच्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, हम गया नहीं, जिंदा है. ते आपल्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक कर्मात आहे. त्यामुळे मनातील शंका, भीती आणि चिंता काढून टाका. निशंक मनाने स्वामींना साद घाला. जेव्हा तुमची श्रद्धा हिमालयासारखी अढळ होईल, तेव्हा जगातील कोणताही तणाव तुम्हाला पराभूत करू शकणार नाही.